ज्यांचा अभंग सेवेसाठी निवडलाय ते असणारे जगद्गुरु तुकोबाराय आहे. आई काय तुकोबारायांचा अधिकार आहे. अणुपेक्षा लहान आणि आकाशापेक्षा महान असणारे जगद्गुरु तुकोबाराय आहे. ज्यांचं नाव घेतल्याच्या नंतर यमाला थरकाप सुटत.
तुकाराम तुकाराम
बोला
नाम घेता का पेयमा, नाम घेता का पेयमा, नाम घेता का पेयमा. हा तुकाराम तुकाराम.
वा वा, थोडासा गेंद्या याचा. हा काय तुकोबारायांचा अधिकार आहे. ज्यांचं नाव घेतलं तरी त्या ठिकाणी यमाला थरकाप सुटत होता. ज्या काळाला तुम्ही आम्ही घाबरतोय, ज्या यमाला तुम्ही आम्ही घाबरतोय, त्या यमाच्या काळाच्या डोक्यावर पाय ठेवून जगद्गुरु तुकोबाराय गेले. जगा काळ काय आम्ही माथा दिला पाय, कोणी तुकोबाराय असा जर कोणी प्रश्न केला तर पंढरी पांडुरंग परमात्म्याच्या मुकुटामधून पडलेला हिरा म्हणजे तुकोबाराय. आणि त्यांचा अभंग सेवेसाठी निवडलाय. आणि या अभंगातून तुकोबाराय एका बापाचं वर्णन करतात बाबा. आज जसं या परिवारातून दादांचं जाणं झालं तसं एक ना एक दिवस बाबा आपलंही जाणं निश्चितच आहे. महाराज सांगतात माऊली ज्ञानोबरायांनी म्हणावं तसा सकाळी उगवलेला सूर्य संध्याकाळी मावळणारच आहे बाबा. ऐका, या ओढ्यातून निघालेलं पाणी एक ना एक दिवस जाऊन जसं समुद्राला मिळणार आहे तसा प्रत्येक माणूस जन्माला आला ना उपजेते नाशे नाशिले ते पुनरपि दिसे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ज्ञानोबाराय सांगतात देहाची आगावा आलिया जन्म मृत्यूची सोहळिया ना म्हणू नये धनंजया जया परी. ज्ञानोबारायाने सांगितलेलं आहे, जन्माला आलात ना दोन सोहळे प्रत्येकाचेच आहे. एक जन्माचा सोहळा आहे बाबा आणि एक मृत्यूचा सोहळा आहे. आई इथं जन्माला प्रत्येकाला यावंच लागतंय. ऐकतात ना तुम्ही सर्वजण, जन्माला प्रत्येकाला इथं येणंच आहे. कशाकरिता महाराज? तर त्याचं उत्तर आहे, केले कर्म झाले त्याची भोग आले आणि उपजले मेले आईसे किती. कितीतरी लोक जन्माला आली बाबा, पण कर्माची पावती प्रत्येकालाच द्यावी लागते.
त्या ठिकाणी प्रत्येक आलेल्या काही लोक सहज म्हणत असतात, महाराज आम्ही पंढरपूरची वारी करतोय, आळंदीची वारी करतोय, गावात सप्ताह होतो, लाख लाख रुपयाची पंगत देतो, पण आमच्याच वाट्याला दुःख का? त्याचं उत्तर आहे मागच्या जन्मात केलेलं कर्म. म्हणून केलेल्या प्रत्येक कर्माची पावती ही माणसाला द्यावीच लागते. म्हणून चांगलं कर्म करा, ज्या हाताने कर्म कराल ना, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्या हाताने कर्म कराल, तुमचं आमचं सोडा, देवाधिकाला त्या ठिकाणी कर्माची पावती चुकली नाही तर तुम्ही आम्ही कोण आहे? चित्रकूट पर्वतावरती असताना भरताने प्रभू रामचंद्राने एक प्रश्न केला, बाबा दादा तू कशाला जातो वनवासाला? म्हणे मी जातो ना वनवासाला. त्याला प्रभू रामचंद्रांनी दिलेलं उत्तर आहे, भरता आई वडिलांनी कमवलेला पैसा आणि सत्ता आणि संपत्ती ही त्यांच्या मुलांना वाटून देता येईल, पण आई वडिलांनी केलेलं कर्म त्याच्यामध्ये त्यांची मुले वाटेकरी होऊ शकत नाही, आणि मुलाने केलेलं वाईट कर्म त्याच्यामध्ये त्यांच्या आई वडील वाटेकरी होऊ शकत नाही. ज्या हाताने कराल ना, दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. माय कैकई ना दोषी, नव्हे दोष त्यात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजात, खेळ चालला से माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. कर्म आहे बाबा.
जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. काय शोक करसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट करी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक ते बी आहे बाळा मेळ मानसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. केलेलं कर्म आहे. माणूस म्हणून जर या मृत्यू लोकामध्ये जन्माला आला असाल तर प्रत्येक कर्माची पावती द्यावीच लागते, त्याच्याकरिता जन्म आहे. काही लोक सहज म्हणत असतात, महाराज येताना काय घेऊन आलोय तुम्ही? आम्ही विचारलं तर प्रत्येकाचं उत्तर हेच येईल, महाराज येताना काहीच नाही आणलं तुम्ही आम्ही. आणि जाताना विचारा बाबा, जाताना काय घेऊन जाणार आहे? जाताना आपण काहीच घेऊन घेऊन जाणार नाही. पण वाक्य खूप महत्वाचं आहे. वारकरी संप्रदायातलं थोर व्यक्तिमत्व आदरणीय बंडातात्या कराडकरांचं हे वाक्य आहे. येताना माणूस कधी मोकळा येतच नाही आणि जातानाही कधी माणूस मोकळा जात नाही. येताना प्रत्येक जण मरण घेऊन येतोय आणि जाताना प्रत्येक जण कर्म घेऊन जातोय. ऐकतात ना तुम्ही सर्वजण? म्हणून प्रत्येकाचा जन्म इथं झालाय, म्हणून प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे, आलोय ना इथं काय केलं पाहिजे माणूस म्हणून जन्माला आल्याच्या नंतर, या बापाकडे पाहिल्याच्या नंतर कळून येतंय, या गव्हाणे परिवाराकडे पाहिल्यानंतर कळून येतंय. आयुष्यभर या मातीसाठी, या मुलांसाठी, या समाजाकरिता आपलं जीवन जगले ते त्या ठिकाणी आणि निघून गेले. बाबा
बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी,
बोला, सर्वांनी बोला, टाळी वाजवा, सर्वांनी टाळी वाजवा.
फुले कुरवंडी माळवोणी, आपुले कुरवंडी बाळवो,
वा वा वा.
वा वा सोमनाथ बाबा,
ए आपुले कुरवंडी बाळवो,
जय हो.
आपुले कुरवंडी बाळवो.
हो हो
एकाएकी केला मिरासीचा धन, एकाएकी केला मिरासीचा धनी, एकाएकी केला मिरासीचा धन.
वा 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 हो वा वा तर महाराजांनी खूप गोड प्रमाण दिलं. काय बापाचा मुलाविषयी कळवळ आहे. बाप करी जोडी लेकुराचे ओढी आपुल्या कुरवंडी वागवणी. बाबा बाबांनी दिलं प्रमाण म्हणून सांगतो. आई तुम्ही जर कुठं निघाले तर आपल्या मुलाला कडेवरती घेताय, घेताय का नाही? माता भगिनीकडे पहा, ते कुत्र सुद्धा मागच्या जन्मात ते इथं आल्याच्या नंतर त्यांनी हेच केलंय आणि परत सुद्धा तेच करायला इथं जन्माला आलंय. ऐकतात का तुम्ही? इकडे लक्ष द्या, कारण केलेल्या कर्माची पावते. आपली आई जर कुठं निघाली तर आपल्या मुलाला कडेवरती घेत असते किशोर भाऊ. त्याचं कारण आहे जे मला दिसतंय ते माझ्या मुलांनी पाहावं. पण आपला बाप जर कुठं निघाला तर आपल्या मुलाला खांद्यावरती घेतो. त्याचं कारण आहे जे मला दिसत नाही ते माझ्या मुलांनी पाहावं. आयुष्यभर आपल्या मुलांकरिता आणि आपल्या संसाराकरिता, आमच्या सागरदादा करिता त्या बापानं आयुष्यभर काबाड कष्ट केले, जीवन जगला आणि निघून गेला बाबा. पण जीवन जगत असताना असा माणूस जन्माला आला. माणसाचं काही नाही शिल्लक राहिलं तर आयुष्यभर माणूस किन कीर्ती शिल्लक राहत असते.
उत्तम
आ
कीर्ती मागे उत्तम जीवोरे, कीर्ती मागे उत्तम जीवोरे.
टाळी वाजवा सर्वांनी. आ
हो.
उत्तम उरे उत्तम तुका म्हणे का मरण तिसरे उत्तमाची उरे उत्तमाची उरे कीर्ती मागे.
महाराजांनी प्रमाण दिलं, तुका म्हणे का मरण्याची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. एक माणसाची कीर्ती आणि माणसाने कमवलेली माणुसकी माघारी राहत असते. म्हणून कुणाला कसं जगायचं असं म्हटलेलं हे खूप गोड ठिकाण. या ठिकाणी माणसा आहे तोपर्यंत तरी माणसासारखा वाग. एकदा जर निघून गेला तर त्या ठिकाणी परत माणूस म्हणून इथं जन्माला येशील म्हणून काय त्या ठिकाणी सांगता येतं. माणसा आता तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये. अरे कर्ज कुणाचे बुडवू नको रे, गहाण कुणाचे डुळवू नको. होता असल तर दान तुझ्याने, भुकेल्याची तू भूक जाणून घे. माणसा आता तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये. आहे तोपर्यंत तरी माणसासारखं जगलं पाहिजे. जन्म आणि मृत्यू यामधलं अंतर म्हणजे जीवन आहे. ते कोणाला कसं जगायचं ज्याच्या त्याच्या हातात आहे. काय जीवन म्हणजे काय बाबा? जीवन म्हणजे पत्तेपानाचा खेळ आहे. पत्तेपानं खेळत असताना कुणाला कोणती पानं मिळतील हे खेळणाऱ्याला माहीत नसतात, पण मिळालेल्या पानांवरती डाव जिंकायचा आहे का नाही हा जसा खेळणाऱ्याच्याच हातात असतोय तसं माणसाचं जीवन आहे. कोण्या दिवशी इथून जावं लागल, किती दिवस राहावं लागेल हे तुम्हाला किंवा मला माहीत नाही. क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही नचले मग गळा पडेल फासा. पुढे हुशार थोर आहे ओळसा गा राम राम म्हणून म्हटलं जातं ना एक ठिकाणी, तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकरणा महारीचे, मुखी गोड साखर सोडून दे रे.
धनाचा तुला लसा, अरे जग हे कुणाचे सांग भल्या मानसा. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगा. टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा, बोला. असे हा जन्म मोलाचा नको तो घालवू वाया. असे हा जन्म मोलाचा नको तो घालवू वाया, नको तो घालवू वाया. बघून घे सावळी मूर्ती आता त्या. बोला बोला.
कधी लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची.
म्हणून महाराज सांगतात, काय करा, हा जन्म मोलाचा आहे बाबा. परत इथं जन्माला येऊ का नाही सांगता येत नाही. इथं जन्माला येण्याकरिता काय करावं लागतंय महाराज? जन्माला येण्याकरिता पाप आणि पुण्य समान व्हावं लागतंय.